राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकतेच राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प मांडला. या अर्थसंकल्पात कृषी, शिक्षण, रोजगार, उद्योग अशा वेगवेगळ्या क्षेत्रांसाठी भरीव तरतूद करण्यात आली. मात्र याच अर्थसंकल्पावर विरोधकांकडून टीका केली जाते. पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून अनेक मागण्या करण्यात आल्या, मात्र यामुळे वित्तीय तूट वाढली आहे. लवकरच राज्याच्या डोक्यावरील कर्ज एक लाख कोटी रुपये होणार आहे. हे कर्ज कसं फेडणार असे अनेक सवाल राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी उपस्थित केले. ते आज विधिमंडळात बोलत होते. मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील हे उपोषणानंतर सध्या बीड येथील रुग्णालयात उपचार घेत आहेत. अशातच मनोज जरांगे यांना महाविकास आघाडीनं लोकसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी होतीये. यावर मविआ नेत्यांच्या राजकीय प्रतिक्रिया येत असतानाच आता मनोज जरांगे पाटील यांनी देखील याबाबत त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी सध्या माझं पूर्ण लक्ष हे मराठा आरक्षणावर आहे, राजकारण हा माझा मार्ग नाही, मराठ्यांची लेकरं मोठी व्हावी यासाठी माझी झुंज चालू आहे, माझ्यासाठी समाज हा सर्वात मोठा आहे, मी माझ्या समाजासाठी काम करत राहीन, लढत राहीन अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. महाराष्ट्राची ओळख ही संतांची आणि महापुरुषांची ओळख म्हणून आजपर्यंत होती, परंतु अलीकडच्या काळामध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती जर पाहिली तर वाढती गुन्हेगारी ही महाराष्ट्राची ओळख आहे. राज्यभरामध्ये हजारो कोटींचे ड्रग्ज येतात कसे? पाच हजार कोटींचे ड्रग्ज पुण्यामध्ये पकडले गेले, परंतु ते तिथे आलेच कसे, असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे यांनी उपस्थित केला. या संदर्भात खडसे यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारवर हल्ला चढवला. राज्यात कायदा व सुव्यवस्था कोलमडलेली असल्याचा आरोप करत दरोडा, चोरी, मारामारी, जुगार या सर्वांचे अड्डे वाढले असल्याचं ते म्हणाले. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून आपले बंधू तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना टोला हाणलाय. आमच्यावर पूर्वी भ्रष्टाचाराचे आरोप व्हायचे, पण आता आमच्यावर केवळ घराणेशाहीचे आरोप होतात, याचा अर्थ आता आम्ही भ्रष्टाचारमुक्त झालो आहोत असं त्या म्हणाल्यात. भाजपने अशोक चव्हाण यांच्यावर संसदेत विधवा महिलांचे पैसे खाल्ल्याचा आरोप मी माझ्या कानाने ऐकला व डोळ्यांनी पाहिला असंही त्यावेळी म्हणाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खोटे बोलतात, शरद पवार कृषीमंत्री असताना ते सर्वोत्तम कृषीमंत्री आहेत असं मोदी म्हणाले होते. तसंच शरद पवार माझे राजकीय गुरु असल्याचं विधानही मोदींनी केलं होतं असे म्हणत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी थेट पंतप्रधान मोदींवर हल्ला चढवलाय. यवतमाळमध्ये काल पंतप्रधान मोदी यांची सभा पार पडली. यामध्ये त्यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली होती. त्यावरून राऊतांनी आज जोरदार पलटवार केल्याचं पाहायला मिळालं.